जगावेगळे म्हणजे नेमके काय? ईव्हीएम विरोधातील याचिका फेटाळताना सुप्रीम कोर्टातील न्यायमूर्ती विक्रमनाथ व न्यायमूर्ती पी बी वराळे यांनी जगापेक्षा तुम्हाला वेगळे का नकोय असा उलट सवाल केला. ईव्हीएममध्ये छेडछाड करता येते. भाजपचा जीव ईव्हीएममध्येच अडकलेला आहे हे वारंवार सिद्ध होऊनही न्यायालय लोकांना हरभऱ्याच्या झाडावर सूरपारंब्या खेळण्याचा सल्ला देते. लोकसभा निवडणूक, मनपा निवडणूक, विधानसभा निवडणूक यात जास्त मते मोजलेली आढळली. एका चिन्हाचे बटन दाबले तर दुसऱ्याला मत जाते. बोगस मतांचा रात्रीचा खेळ चालतो. मतदार राजा मतदान केंद्रावर जाऊन मतदान करतो, पण त्याचे मतदान जर दुसऱ्याला जात असेल तर त्याच्या शंकांचे निरसन करणार कोण? मोठमोठ्या देशांनी ईव्हीएमचा नाद सोडला, पण आपल्या देशात ईव्हीएमच्या प्रेमाचे भलतेच भरते आल्याचे दिसते. सर्व काही माहीत असूनही न्यायालयाला जगा जगावेगळ्या सूरपारंब्या खेळण्यातच मजा वाटते. हिंदुस्थानमध्ये न्यायालयाला फार महत्त्व दिले जाते, पण शिवसेनेबाबत तारीख पे तारीखचा खेळ लोकांच्या डोळ्यात अंजन घालून गेला. सरन्यायाधीशांनी निकाल तयार असल्याचे सांगून निवृत्त झाले, पण निकाल देऊ शकले नाही. ईव्हीएम तर सरकारसाठी सोन्याचे अंडे देणारी कोंबडी होय. त्याबाबत सुप्रीम कोर्ट उडवाउडवी करण्यापेक्षा जास्त काही करू शकत नाही. सुप्रीम कोर्ट अल्लाउद्दीनचा जादूचा दिवा नक्कीच नाही की ज्यामुळे हवे तसे निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य मिळेल. आपल्या देशात पंतप्रधान व गृहमंत्रीच मनाचे निर्णय घेऊ शकतात. बाकीच्या एजन्सींना अधिकार असूनही भ्रमात ठेवले जाते. सीबीआय, न्यायालय, ईडी, टॅक्सवाले, पोलीस प्रशासन, निवडणूक आयोग यांना स्वातंत्र्य आहे, पण त्यांनीच आपल्या गळ्यात पारतंत्र्याचा पट्टा बांधून घेतला आहे. ईव्हीएम विरोधात शेतकरी आंदोलनासारखे मोठे आंदोलन दिल्लीच्या चौबाजूंनी उभे राहण्याची शक्यता वाटत आहे. न्यायालय सक्षम असूनही हातबल आहे. मित्र, शहात्तर लाख मतं महाराष्ट्रामध्ये बोगस झाल्याचे आढळून आले आहे. हे तर एखाद्या छोट्या राज्यापेक्षा बी जास्त मतदान झाले आहे. मित्र, शहात्तर लाख मतदानामध्ये विरोधकांची उलटी पालटी झाल्याशिवाय गैर होणार नाही. तरी हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.